नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? लाडूस किचनमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी दीपाली. आज आपण पाहणार आहोत कारल्याच्या भजी. कारलं हे सहसा कुणालाच आवडत नाही, पण त्याची भजी क्रिस्पी आणि कुरकुरीत अशी खाल्ली तर सगळ्यांनाच आवडेल. कारले धुवून घेतले आणि बारीक चिरून घेतलेले पीसमध्ये. पीस त्याचे असे गोल चकत्या करून घ्यायच्यात. त्याच्यामध्ये आपण बेसन पीठ टाकणार आहोत थोडंसं. हळद, थोडीशी हळद, लाल मिरची पावडर, थोडीशी धनेपूड आणि मीठ. मीठ हे चवीनुसार घ्यायचं आहे. ज्यांना ही भाजी आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. भाजी पण छान लागते आणि भजीही छान लागते. थोडासा ओवा घ्यायचा आहे. ओवा तो हातावर असा कुस्करून घ्यायचा बारीक. आणि हे थोडं पाण्यामध्ये असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवायचं आहे. तेल गरम करायला ठेवले कढईमध्ये. कारली चिरून पहिल्यांदा त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून थोडा वेळ झाकून ठेवायचे अर्धा तास आणि मग ते पिळून घ्यायचे. त्याने त्याचा कडवटपणा कमी होतो. तेल गरम झाले का नाही चेक करायचं. तेल चांगलं कडक गरम होऊन द्यायचं. गरम झाले तेल, तेलामध्ये कारले सोडायचे ते असे. अशी आपण सगळे भजी करून घेणार आहोत.
अल्टीपल्टी करून चांगले व्यवस्थित कुरकुरीत होऊन जायचे. 3-4 मिनिटांमध्ये व्यवस्थित अल्टीपल्टी दोन्ही बाजूनी व्यवस्थित परतून घेतले, कुरकुरीत भजी होतात. त्यात सोडाही टाकायची गरज नाही आणि तांदळाचं पीठही घालायची काहीच गरज नाही. पहा, एकदम कुरकुरीत झाले. असं कारलं खायला कुणाला आवडणार नाही, कळणार पण नाही त्या भजीमध्ये काय टाकलेले.